नमस्कार मंडळी, मी स्मिता. सध्याच्या धावपळीच्या आयुष्याने आपण अगदी कटकटलेले आहोत, परंतु सौरभ सरांच्या व्यायामामुळे आपल्याला खूप म्हणजे तब्येतीला राखता येतं. तसं खाण्याच्या गोष्टी आपण खूप काय काय करत असतो बरं का. तर ह्याबरोबरच आपल्या मनाचाही विचार आपण केला पाहिजे. आम्ही परवा गोव्याला आमच्या देवाला गेलो होतो. मंदिराचा हा फोटो बरं का. तर त्या तिथे इतकी शांतता असते, मन खरंच इतकं असं नीरव शांततेमध्ये मनाला एक सुख मिळतं बरं का. तर अधूनमधून आपल्या पर्यटनामध्ये मंदिर हा भाग पाहिजेच. मंदिर असलेल्या ठिकाणी जाणे किंवा निदान देवळात तरी जाऊन बघा आणि सांगा मला तुम्हाला कसं वाटलं ते.